नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे आमच्या परसबागेमध्ये. इथे विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. जास्वंदाचं असेल, सीताफळाचं, लिंबोणीचं आहे, कडुलिंबाचं आहे. जबरदस्त झाड हे पाहू शकता. याला पपया आहेत. ह्या सर्व पपया कुठल्याही केमिकल विना आलेल्या आहेत. बघू शकता, याच्यामधून एक तुम्हाला घड दिसेल इथे मोठा असा. टोटल या झाडाला आता किमान शंभरच्या वर पपई असेल. शंभर सव्वाशेची पपई आहे ती आता. परत आम्ही इथे हे एक औषधी वनस्पतीचं झाड लावलेलं आहे, पाहू शकता. हे नारळाचं झाड, मी एक नारळ आणलं होतं आणि ते त्यामध्ये कोंब निघाल्यामुळं मग ते आम्ही इथंच लावलेलं. परत एक जांबाचं रोप आहे, कढीपत्ता आहे, काही वांगी आहेत. हे ॲलोवेरा जे आहे कोणीतरी असं फेकून दिलेलं होतं, ते परत आणून त्याचं रोप लावलेलं आहे आणि पाण्यामुळं ते वाचलं आहे. लावलेलं झाड आहे करंजीचं. तर या झाडाची छान अशी सावली झालेली आहे इथे.